मी अनुषा शत्रुघ्न बंड, मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री समर्थ पब्लिक स्कूल आहे. मी छत्रपतीच्या महाराष्ट्रातून आलेली आहे. प्रतिप्रचंड लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्या ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरासमान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळासमान, जो त्या सूर्याची शान, मराठी मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवारात ज्याचे पहिले स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयाचा वसंत आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊ चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले एक निरागस बाळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमा एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रात माणुसकीचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, माप मोजण्याचं शिवबा, दुश्मनाच्या मनातही पवित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी केवळ हा तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. पण महाराजांनी सैनिके गोळा केली नाहीत, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारी नक्कीच मोठी नाही, पण त्यांच्याबद्दल जाणून घेत असताना मला जे पण कळले ते मी प्रामाणिकपणे मांडण्याचा प्र प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडीला घेऊन फिरतो. आला अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बाटली तोंडाला. आला आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडण. त्यांच्या जन्मतारखावरून म्हणजे आपण काय आदर्श घेतो राजांचा? माझ्या राजांनी अनेक गड किल्ले बांधले, पण कुठल्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण पण कधीही पंचांग पाहिला नाही. महा महाराजांना देखील कितीही संकट आले, पण कधी त्यांनी आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाहीत.
तर आज खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जनावरासारखा वागत आहे, तरी खरंच किती शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना आता इथे घडू लागल्या आहेत. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाहीत. स्त्रीवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हे तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार नव्हते खासदार तरी होता सुखी महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचे. म्हणून आज चारशे वर्ष होऊन गेले तरीही आप आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र प्रेरणा देते. मित्रांनो, आज पाकिस्तानसारखे देश आपल्या देशावर आक्रमण करीत आहेत, म्हणून आज खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. मित्रांनो, छत्रपती शिवा शिवाजी महाराज होणं कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद आणि रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग बघा, प्रत्येक घराघरात होतील छत्रपती शिवाजी महाराज निर्माण. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशाहशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशाहशी याच मातीत लढला होता. शेवटी जाताना या विस या व्यासपीठाची रजा घेताना एवढंच बोलू इच्छितो, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पवाडे गातील पुरती तोफानाचे चौघडे, तुझे पवाडे गातील पुरती तोफानाचे चौघडे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.